Shri Swami Samarth. Swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींनी आयुष्य कसं जगावं याबद्दल खूप अनमोल उपदेश केला. आयुष्यात समाधानी कसे राहावे याबद्दलही खूप मोलाचे विचार स्वामींनी आपल्या भक्तांपर्यंत पोहोचवले. अजून कोणते विचार स्वामींनी आपल्या भक्तांपर्यंत पोहोचवले ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही जर स्वामी सेवेकरी असाल तर स्वामींच्या उपदेशांबद्दल तुम्हाला नक्कीच माहीत असेल आणि जर माहिती नसेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून माहीत होईल अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे तुमचं आयुष्य सुखी समाधानी होईल. पहिली गोष्ट, तुम्ही स्वतःची तुलना दुसऱ्यांबरोबर कधीच करू नका. तुम्ही जर स्वतःची तुलना दुसऱ्यांशी केली तर स्वतःच्या अडचणी स्वतःच वाढवून घ्याल. प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते, त्यामुळे समाधानी राहा. स्वतःची प्रगती करून जीवनात कसे पुढे जाता येईल याचा विचार करा. दुसरी गोष्ट, जास्त विचार करणं बंद करा. कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार केल्याने वेळ वाया जातो आणि साध्य मात्र काहीही होत नाही. त्याच्यामुळे विचार करण्यापेक्षा कृती करण्याकडे जास्त लक्ष द्या. तिसरी गोष्ट, भूतकाळातील गोष्टींचा विचार करणं टाळा. खूप वेळा आपण भूतकाळात काय घडलं याचा जास्त विचार करतो, त्यामुळे जास्त विचार न करता जे घडेल ते विसरून नव्याने सुरुवात करून वर्तमानात जगायला सुरुवात करा. चौथी गोष्ट, तुमच्याबद्दल लोक काय बोलतात याचा विचार करू नका. तुमच्या बुद्धीला जे योग्य वाटेल तेच करा. लोक काय म्हणतात याचा विचार करत बसलात तर तुमची प्रगती खुंटेल आणि तुमच्या वाटेला मनस्तापाशिवाय काही येणार नाही, कारण लोक सगळ्या बाजूनेच बोलत असतात. पाचवी गोष्ट, सतत आनंदी राहा. प्रत्येकाने जीवनात आनंदी राहिलंच पाहिजे. आनंदी राहायचं म्हणजे आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्यासाठी देवाचे आभार मानायचे. या गोष्टी जर आपल्या आचरणात आणल्या तर आपलं आयुष्य नक्कीच सुखी, समाधानी आणि आनंदी राहील. आपल्या इष्टदेवांवर, आपल्या गुरूंवर आपली पूर्ण श्रद्धा असायला हवी, कारण श्रद्धेशिवाय आयुष्य जगणं खूप अवघड असतं आणि ती श्रद्धा आपल्या इष्टदेवांवर आणि गुरुवर ठेवली तर येणाऱ्या संकटांना आपण हसत हसत सामोरे जाऊ शकतो. स्वामींची सेवा पूजा ही तत्काळ फळ देणारी आहे. त्याचं कारण असे की श्री स्वामी समर्थ आजही पृथ्वीवर जागृत आहेत. याचे स्वामी भक्तांना अनेक अनुभव देखील आले आहेत. श्री स्वामी समर्थ हे दत्तप्रभूंचेच अवतार आहेत. सर्वच देवांना तुम्ही स्वामी समर्थांमध्ये बघू शकता. प्रत्यक्ष मृत्यू सुद्धा तुमच्यापासून दूर राहू शकतो, इतका स्वामींचा दरारा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये स्वामींच्या एका मंत्राबद्दल जाणून घेणार आहोत. हा मंत्र तुम्हाला रात्री झोपण्याआधी म्हणायचा आहे. तुमची कितीही जुन्यातली जुनी अडचण असू द्या, ती या मंत्राने दूर होईल. हा मंत्र स्वामी समर्थांचा गायत्री मंत्र आहे. तो मंत्र ह्या प्रकारे आहे. ओम अवधूताय विद्महे समर्थाय धीमही तन्नो स्वामी प्रचोदयात. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देत आहे. स्वामींचा हा मंत्र स्वामींचा आशीर्वादच आहे. हा मंत्र रोज रात्री झोपायच्या आधी अकरा वेळा बोलायला हवा. या मंत्राचा जप करणाऱ्या भक्तांवर स्वामींची कृपा दृष्टी नक्की होते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.